नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आंतरराष्ट्रीय घडामोडी. अलीकडच्या काळात ज्या अमेरिकेचे गुणगान करताना पाकिस्तान थकत नव्हतं, आता त्यांच्याच विरोधात पाकिस्तान बोलतंय. पाकिस्तानी संसदेत संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी केलेलं एक विधान व्हायरल झालंय, ज्यात अमेरिकेचे काळे कारनामे उघड करत टार्गेट केले आहे. नुकतेच भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार करार झालाय. त्याचवेळी पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांनी अमेरिकेच्या विरोधात सूर आवळलेत. पाकिस्तानी संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी संसदेत म्हटलंय की अमेरिकेनं नेहमीप्रमाणे पाकिस्तानचा वापर करण्याचं काम केलंय. अफगाणिस्तान युद्धात आमचा वापर केला गेला आणि काम झाल्यावर सोडून दिलं. तालिबाननं जिहादच्या नावाखाली जेव्हा रशिया विरोधात युद्ध पुकारलं तेव्हा आम्हीही युद्धात उतरलो, परंतु त्याचं काही निमित्त नव्हतं, कारण हा जिहाद नव्हता. रशियानं अफगाणिस्तानवर कब्जा केला नव्हता, असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तानमधील वादावर खळबळजनक दावा केलाय. मे दोन हजार पंचवीस मध्ये दोन्ही देशांमधील तणाव टोकाला गेला असताना आपण केवळ व्यापारावरील टॅरिफची धमकी देऊन संभाव्य अणुयुद्ध थांबवलं, असं ट्रम्प यांनी म्हटलंय. महत्त्वाचं म्हणजे या संघर्षात दोन्ही बाजूची तब्बल दहा विमानं पाडली गेली होती, असा नवा आकडाही त्यांनी आता मांडलाय. फॉक्स न्यूजला दिलेल्या मुलाखतीत ट्रम्प यांनी आपल्या परराष्ट्र धोरणाचे गुणगान गायलेत. मी माझ्या दुसऱ्या कार्यकाळात आतापर्यंत आठ युद्ध सोडवलेत, त्यापैकी सहा तर केवळ टॅरिफच्या जोरावर मिटवलेत. मी स्पष्ट सांगितलं होतं की जर तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर मी तुमच्यावर इतका टॅरिफ लादेन की तुम्हाला ते परवडणार नाही. मला निष्पाप लोकांचा बळी गेलेला पाहायचा नव्हता, असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. कॅनडातील ब्रिटिश कोलंबिया प्रांतातील टम्बलर रिज माध्यमिक शाळेत मंगळवारी झालेल्या भीषण गोळीबारात नऊ जणांचा मृत्यू झालाय, तर सत्तावीस जण जखमी झालेत. या खळबळजनक घटनेनंतर हल्लेखोरानं स्वतःवरही गोळी झाडून घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. मंगळवारी टम्बलर रिज माध्यमिक शाळेत एका अज्ञात इसमानं अचानक गोळीबार करण्यास सुरुवात केली. गोळीबाराच्या आवाजानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. घटनेची माहिती मिळताच रॉयल कॅनेडियन माउंटेड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिसराचा ताबा घेतला. एक काळ होता जेव्हा हिटलरची सेना जगात सर्वात ताकदवान होती. विशेषतः एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीच्या काळात. नंतर परिस्थिती बदलली. शेवटी मित्र राष्ट्रांची एकत्रित ताकद जास्त ठरली आणि दुसऱ्या महायुद्धात जर्मनीला पराभव पत्करावा लागला. आता मात्र जर्मनी हिटलर नंतर पुन्हा एकदा सर्वात ताकदवान सेना उभारण्याच्या तयारीत आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीनं दीर्घकाळ स्वतःला लष्करी ताकदीपासून दूर ठेवलं होतं, पण आता त्यांनी सैन्यावरचा खर्च वाढवायला सुरुवात केली आहे.
जर्मन सरकार युरोपमधील सर्वात ताकदवान सेना उभारण्याचा मिशनवर निघालय. त्यांनी सैन्यात मोठ्या प्रमाणात तरुणांची भरती करायला सुरुवात केली आहे. तरुणांना सैन्यात आणण्यासाठी लष्कराप्रती त्यांचं आकर्षण वाढावं यासाठी अनेक उत्तम ऑफर्सही त्यांनी देऊ केल्यात. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी या कराराची घोषणा केल्यानंतर गेल्या आठवड्यात त्या संदर्भातील एका कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली होती. त्यानंतर अमेरिकेनं जारी केलेल्या तथ्यपत्रकातही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्यात. या सुधारणा भारतासाठी दिला दिलासादायक मानल्या जात आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे या कराराअंतर्गत भारतानं पाचशे अब्ज डॉलर्स किमतीच्या अमेरिकन वस्तू खरेदी करण्याची अट आता बदलण्यात आली. म्हणजेच ही खरेदी आता बंधनकारक राहिलेली नाही. त्यामुळे हा करार भारतासाठी अधिक स्वीकार्य झालाय. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी नॅशनल असेंब्लीमध्ये तालिबानचा उल्लेख करत अमेरिकेवर थेट निशाणा साधलाय. ख्वाजा आसिफ म्हणाले की अफगाणिस्तानच्या भूमीवर झालेल्या दोन्ही युद्धांमध्ये पाकिस्ताननं इस्लामच्या संरक्षणासाठी काहीही केलं नाही. उलट अफगाण युद्धात पाकिस्तानी नागरिकांना जिहादच्या नावाखाली मरणाच्या दारात ढकललं. यातून पाकिस्ताननं कोणताही धडा घेतलेला नाही. ख्वाजा आसिफ म्हणाले की या युद्धाचे समर्थन करण्यासाठी पाकिस्ताननं आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रमातही बदल केले, ज्यात आजही सुधारणा झालेली नाही. एकोणीसशे नव्याण्णव नंतर केवळ अमेरिकेचा पाठिंबा मिळवण्यासाठी पाकिस्तान पुन्हा एकदा युद्धात सामील झालाय. त्याची मोठी किंमत पाकिस्तानला आता चुकवावी लागली. बांगलादेशमध्ये बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजेच उद्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. मतदानाच्या अवघे अठ्ठेचाळीस तास आधी मैमनसिंग जिल्ह्यातील त्रिशाल उपजिल्ह्यात एका हिंदू व्यापाऱ्याची हत्या करण्यात आली. सुशेन चंद्र सरकार असं या व्यापाऱ्याचं नाव असून ते त्रिशालमध्ये मेसर्स भाई भाई एंटरप्राइजेस या नावानं व्यवसाय करत होते. हल्लेखोरांनी हल्लेनंतर दुकानातील पैसे लुटून नेल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. बांगलादेशच्या I T व्हीनं पोलीस आणि पीडित कुटुंबाच्या हवाल्यानं दिलेल्या माहितीनुसार उपजिल्ह्यातील बोगर बाजार चौकात हल्लेखोरांनी सुशेन सरकार यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करून त्यांची हत्या केली. त्यानंतर आरोपींनी दुकानाचं शटर बाहेरून बंद करून पळ काढला. अमेरिकेमधील जॉर्जिया राज्यात एका विमानाचा मोठा अपघात टळलाय. गेनेसविल ली गिल्मर मेमोरियल एअरपोर्टवरून या विमानानं उड्डाण केलं होतं. ते कॅन्टनमधील चेरोकी काउंटी या प्रादेशिक विमानतळावर उतरणार होतं, पण त्यापूर्वीच त्यात बिघाड झाला आणि विमानाचं लँडिंग करावं लागलं. एक इंजिन असलेलं या विमानात हवेत असताना बिघाड झाला. इंजिनमध्ये बिघाड झाल्याची माहिती पायलटनं अमेरिकेतील फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनला. या बातमीसोबतच आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.